मी सोनाली भीमराव गोसावी, मी वरणगाव अयोध्यानगर येथून बोलते. माझी अशी रिक्वेस्ट होती की माझे मिस्टर भीमराव गोसावी हे दर्यापूर इथे जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षक आहेत आणि ते मिसिंग झाले होते 16 तारखेला. मिसिंग होताना त्यांनी मारहाण करून मला मिसिंग झाले ते नंतर. आणि जेव्हा मी त्यांची मिसिंगची कंप्लेंट नोंदली 17 तारखेला आणि मारहाणीची 16 तारखेला कंप्लेंट नोंदली मी. पण आता जेव्हा ते हजर झाले, मिसिंग म्हणजे सापडले, त्यानंतर ते साधूच्या वेशात आले आणि आता त्यांनी सांगितले की मला आता इथं म्हणजे साधू बनून राहायचं आहे. मग माझ्याकडे आता दोन मुलं आहे, माझा एक मुलगा चौथीला आहे, एक मुलगा आठवीला आहे. तर मी काय करायचं आता? मी कंप्लेंट पण केली पोलीस स्टेशनला. तर माझी रिक्वेस्ट आहे पोलीस स्टेशनसाठी की मला न्याय योग्य तो काय असेल तो न्याय द्यायला पाहिजे. ते आज रोजी 27 तारखेला ते दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी आले आणि माझ्यावरती धारदार शस्त्रांनी हल्ला केला आहे. ते म्हणजे अतिव्यसनाच्या दारू, गांजा, बाहेर काय असेल ते सट्टा लावणे या या व्यसनांच्या जास्त आहारी गेलेले आहे आणि त्यांना गोळ्याही चालू आहे, मेडिकल विलाज चालू आहे. हा ती इथेची फाईल आहे. मग योग्य तर काय असेल ते मला प्रशासनाने याच्यावरती न्याय द्यायला हवा. मला आज रोजी असंच ज्या स्थितीत आहे त्या रोजी भाड्याच्या घरात मला सोडून गेलेले आहेत ते. माझ्याजवळ आज रोजी एक रुपया नाही, मी काय करणार आहे असं. आणि त्यांना भरपूर पगार आहे, शिक्षक आहेत ते. माझे पती हे नशेच्या अति आहारी गेलेले आहे. त्यांनी असेच अगोदर निलंबित झाले होते. 2018ला ते पळासखेडे रूपनगर शाळेत शिक्षकांचा नशेत धिंगाणा या इथं निलंबित झाले होते. यांचा 2018 पासूनच्या आणि त्याच्याही अगोदरचा असाच चालू आहे. पण मी एक खानदानी स्त्री असल्यामुळे मी हे सगळं सहन करते आणि आता माझ्या संवेदनाच्या पलीकडे गेलं, सहन करण्याच्या पलीकडे गेलेल्या आहेत या गोष्टी. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की मला न्याय द्यावा. 17 तारीख आणि 24 तारीख आणि आज 27 तारखेला मी कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला, पण माझी फक्त NC नोंदल्या गेली. तर माझी खंडेराव सरांना हात जोडून नम्र विनंती आहे की त्यांच्या FIR नोंदवा. आणि तसंच माझं सर्व शिक्षक जे असतील ग्रुप वगैरे त्यांनाही विनंती आहे की यांच्याशी कोणी आर्थिक व्यवहार करताना त्यांनी त्यांच्या जिम्मेदारीवर करावे, त्यात माझा कुठल्याही आर्थिक जिम्मेदारी राहणार नाही. पती आहे, पतीबद्दल असं बोलू नये, पण माझे पती आहेत तसे म्हणून मी बोलते. आणि आम्ही चाळीसगाव राहणार पिलखोडचे आहेत. तर हे म्हणजे ही व्यक्ती असं करते की कुठेही जाते तिथं कर्ज करते आणि परत त्यांच्या म्हणजे रिटर्न द्यायचं नाव घेत नाही. आणि वेड असल्याच्या किंवा गोळ्या असल्याच्या असं सिंपती मिळवते कोणाकडे. आणि काही झालं तरी हा माणूस सांगतो की मी आता साधू बनलोय, मी मंदिरावरती राहणार आहे. तर या व्यक्तीवरती कोणीही विश्वास ठेवू नये.